आपल्या भारताच्या भूमीमध्ये 10 शक्तिशाली धनुर्धर होऊन गेले बघा, की या धनुर्धरापुढे देवांना सुद्धा नतमस्तक व्हावं लागलं होतं बघा. तसंच जुन्या काळामध्ये अनेक धनुर्धर होऊन गेले बघा, की असा एक धनुर्धर होता की त्याला पाहून भगवान श्रीकृष्ण सुद्धा घाबरले होते बघा. एक असाही धनुर्धर होता, एक बाण मारल्यानं समुद्र आटू शकत होता बघा, एवढी ताकद त्यांच्यामध्ये होती. एक असाही धनुर्धर होता, तो एका क्षणात संपूर्ण सृष्टीचा विनाश करू शकत होता बघा. आणि या सगळ्यांच्याकडे एकापेक्षा एक दिव्य अस्त्र शस्त्र त्यांच्याकडे होती, परंतु सर्वश्रेष्ठ तो सर्वश्रेष्ठच असतो बघा. कोण आहे सर्वश्रेष्ठ या 10 पैकी, हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा की सर्वश्रेष्ठ धनुर्धर कोण. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. हे सर्वश्रेष्ठ या 10 पैकी धनुर्धर, त्याची सुरुवात आपण शेवटापासून करू बघा. म्हणजे या 10 पैकी ज्याची कमी ताकद त्याच्यापासून सुरुवात करू. तर 10वा धनुर्धर म्हणजेच dronacharya. महेंद्र पर्वतावरती parshuram आपल्याकडे सर्व विद्या दान करत होते बघा ब्राह्मण लोकांना. त्याच वेळी dronacharya हे सुद्धा ब्राह्मण होत्या, त्या ठिकाणी गेले आणि सर्व ज्या दिव्य विद्या आहेत परशुरामांच्याकडे त्या विद्येचं ज्ञान त्यांनी प्राप्त केलं. नंतर त्यांनी पुढे बघा हस्तिनापूरमध्ये कौरवांना पांडवांना शिक्षा प्रदान केली. शस्त्रास्त्र सगळं चालवण्याची विद्या त्यांनी दोघांनाही दिली, कौरवांना आणि पांडवांना. पुढे कौरव पांडवांचं ज्यावेळी महाभयंकर असं युद्ध झालं त्यावेळी dronacharya हे कौरवांच्या बाजूने होते बघा. गुरु भीष्म यांच्यानंतर कौरवांचे सेनापती झाले पुढे, त्यांनी पांडव सैन्यांना भरपूर मारलं बघा त्यावेळी, म्हणजे नुकसान केलं पांडवांचं. द्रोणाचार्याने असं चक्रव्यूह रचलं की महापराक्रमी अभिमन्यू याचा मृत्यू झाला चक्रव्यूहामध्ये. जोपर्यंत dronacharya यांच्या हातामध्ये शस्त्र आहे तोपर्यंत द्रोणाचार्यांना कोणीही मारू शकत नव्हतं बघा. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी कटकारस्थान करून द्रोणाचार्यांना मारायला लावलं बघा, म्हणजे मृत्यू झाला त्यांचा त्या ठिकाणी. 9व्या क्रमांकाने घेऊ आपण arjun. गुरु dronacharya यांच्या दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ शिष्य arjun धनुर्धर. arjun हा सर्वश्रेष्ठ होता म्हणजे मानलं जायचे द्रोणाचार्याच्या दृष्टिकोनातून की अर्जुनाने नुसती आपला जो धनुष्य होता त्यांचा गांडीव, त्याच्यावर नुसती रस्सी जरी चढावली तर त्याच्या आवाजानं पृथ्वी हादरत होती बघा. समोरून आलेला शत्रू हा अर्धा पराजित व्हायचा, एवढी अर्जुनाची ताकद होती बघा. arjun हा दोन्ही हाताने बाण चालवत होता बघा, दोन्ही हाताने बाण चालवायचा. एवढंच नाही तर खांडव वनामध्ये इंद्रदेवाला सुद्धा अर्जुनानं हरवलं होतं बघा, एवढी ताकद अर्जुनाकडे होती. 8व्या क्रमांकाला भीष्म. भीष्म यांना गंगापुत्रच होते आणि त्यांचे गुरु parshuram एकदा गुरुबरोबर त्यांचं युद्ध झालं बघा. दोघंही बलशाली. युद्ध झाल्यानंतर याच्यातून परिणाम काहीच निघत नव्हता बघा. दोघंही एकमेकावर अस्त्रशस्त्र सोडत होते. त्यावेळेला हे युद्ध सोडवण्यासाठी स्वतः देवांना यावं लागलं होतं बघा. भीष्म हे कौरवांचे सेनापती होते. mahabharat च्या युद्धामध्ये पांडवांचं जवळजवळ अर्ध सैन्य ही गुरु भीष्म यांनी मारलं होतं बघा. या युद्धामध्ये त्यांना हरवणं शक्यच नव्हतं, त्यांना मारणं शक्य नव्हतं, त्यांच्याकडे इच्छामरण होतं बघा. परंतु युद्धामध्ये ते हरूच शकत नव्हते. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी शिखंडीला मध्ये आणलं बघा अर्जुनाच्या समोर आणि लपून बाण मारले बघा. शिखंडीच्या आडून अर्जुनानं बाण भीष्मांना मारले होते बघा. एवढे महापराक्रमी भीष्म होते. सातव्या क्रमांकाला एकलव्य येतं बघा. mahabharat च्या काळामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून त्यावेळी एकलव्याकडे पाहत होते. अहो, ज्या वेळेला एकलव्य छोटा असताना dronacharya यांच्याकडे धनुर्धर विद्या शिकण्यासाठी गेलेले होतं बघा एकलव्य. त्यावेळेला द्रोणाचार्यांनी त्याला शिकवले नाही, कारण तो हलक्या जातीतला होता. त्यावेळेला एकलव्य यानं बघा जंगलामध्ये जाऊन द्रोणाचार्यांचा त्या ठिकाणी पुतळा तयार केला आणि त्यांच्या पुतळ्यासमोर धनुर्धन विद्या शिकली बघा. ही जी विद्या आहे बाण मारण्याची शब्दभेदी, ही विद्या सुद्धा एकलव्य शिकला होता बघा. केवळ पुतळ्यासमोर उभं राहून एवढी एकनिष्ठ शिकण्याची ताकद होती बघा ते एकलव्याकडं. आणि त्यावेळेला एकलव्य सर्वश्रेष्ठ होऊ नये म्हणून द्रोणाचार्यानं दान म्हणून अंगठा घेतला होता बघा, गुरुदक्षिणा म्हणून. परंतु अंगठा नसताना सुद्धा एकलव्य बाण मारित होता बघा. ही कला त्यावेळेला शिकली होती एकलव्यानं. अहो, भगवान श्रीकृष्ण सांगत होते की जर एकलव्याचा अंगठाच तुटला नसता तर एकलव्य parshuram इतका ताकदवान बनला असता की त्याच्या समोर कुठला योद्धा उभं सुद्धा राहू शकत नव्हता, असा एकलव्य होता बघा. तर सहाव्या क्रमांकाला बर्बरिक, घटोत्कचचा मुलगा हा बर्बरिक बघा, म्हणजे भीमाचा नातू. या बर्बरिककडे असे तीन बाण होते की एक बाण जरी मारला तरी mahabharat ला जे आलेलं सैन्य होतं अखंड विश्वातलं, हे सगळं सैन्य एकाच बाणानं तो मारू शकत होतो बघा. एवढी ताकद बर्बरिकच्या बाणामध्ये होती. म्हणून भगवान श्रीकृष्ण सुद्धा बर्बरिकला घाबरले होते बघा. भगवान श्रीकृष्णांनी त्याचं शिरच मागून घेतलं होतं बघा दान म्हणून. आणि पुढे नंतर खाटू श्याम म्हण तुझी पूजा केली जाईल असं भगवान श्रीकृष्णांनी वरदान दिलं होतं. आणि आजही बांधवांनो राजस्थानमध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी खाटू श्यामच्या नावानं. एवढा हा बर्बरिक महापराक्रमी होता बघा. पाचव्या क्रमांकाला meghnad, रावणपुत्र meghnad, की ज्यानं देवाला हरवलं होतं बघा. स्वर्गावरती आक्रमण करून इंद्राला सुद्धा बंदी बनवलं होतं बघा या मेघनाथानं, म्हणून त्याला इंद्रजित म्हटलं जातं बघा. त्याच्याकडे ब्रह्मास्त्र होतं, वैष्णवास्त्र होतं, पशुपती अस्त्र सुद्धा होतं बघा. अहो, या मेघनाथानं प्रभू रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला बंदी बनवलं होतं बघा नागपाशनात अस्त्रानं. एवढी ताकद ह्या मेघनाथाकडे होती बघा. चौथ्या क्रमांकाला लक्ष्मण. अहो लक्ष्मण म्हणजे शेष नागाचा अवतार, महापराक्रमी. अहो लक्ष्मणानं जर एक रेषा जी आखली होती लक्ष्मणानं, या रेषेच्या पलीकडे रावण सुद्धा जाऊ शकत नव्हता बघा. अशी लक्ष्मण रेषा आहे, एवढी ताकद लक्ष्मणाकडे होती बघा. आणि लक्ष्मणानंच इंद्रजिताला मारलं, कारण इंद्रजिताला कोणीच मारू शकत नव्हतं. इंद्रजिताला मारणारा योद्धा असा असावा की 14 वर्ष तो न झोपलेला असावा, 14 वर्ष तो न जेवण केलेला असावा आणि 14 वर्ष या योद्ध्यानं परस्त्रीकडे पाहिलेलं नसावं, असा योद्धा पाहिजे होता. म्हणून लक्ष्मण असा योद्धा होता, म्हणून लक्ष्मणानं इंद्रजिताला मारलं बघा. एवढा महापराक्रमी लक्ष्मण होता. तिसऱ्या क्रमांकावर बघा सूर्यपुत्र karna. या कर्णाकडं दिव्य कवच कुंडल होती बघा, की कुठलंही अस्त्र भेदूच शकत नव्हतं या कवच कुंडलाला. देव सुद्धा घाबरले होते बघा. म्हणून इंद्रानं ही कवच कुंडल घेतली बघा कटकारस्थान करून कर्णाकडून. अहो arjun हा इतका महापराक्रमी होता की अर्जुनाचा गांडीव धनुष्य कर्णाने 11 वेळा तोडला होता. म्हणजे त्या गांडीव धनुष्याचा जो रस्सी असते ती 11 वेळा तोडली होती बघा कर्णानं. एवढी ताकद कर्णाकडे होती बघा. जोपर्यंत कर्णाच्या हातात शस्त्र आहे तोपर्यंत कर्णाला कुणीच हरू शकत नव्हतं बघा. कुठलाही योद्धा हरूच शकत नव्हता, स्वतः देव सुद्धा कर्णाला हरू शकत नव्हते. arजुनानं जे ब्रह्मास्त्र सोडलं होतं कर्णाच्या दिशेनं, तर कर्णानं साध्या बाणानं ते ब्रह्मास्त्र निष्फळ ठरवलं होतं, तोडलं होतं. एवढी ताकद कर्णाकडे होती. मग कर्णाला मारण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला मध्यस्थी करावी लागली. म्हणजे त्या ठिकाणी डाव रचावा लागला आणि कर्णाचं रथाचं चाक खाली जमिनीत घुसलं आणि कर्णानं हत्यार खाली त्या ठिकाणी ठेवलं. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, arjuna हीच वेळ आहे कर्णाला मारण्याची. आणि त्यावेळेला बघा अर्जुनानं बाण मारला कर्णाला. 2 नंबरला भगवान श्रीराम, देव विष्णू देवांचा अवतार, यांच्या शक्तीचा अंतच नाही कुणाला. तर बांधवांनो, ज्या वेळेला सीतेच्या शोधासाठी आणि या दुष्ट रावणाला मारण्यासाठी समुद्राच्या जवळ येऊन पोहोचले होते बघा, समुद्र मार्ग देत नव्हता. त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी आपला बाण काढला बघा आणि समुद्राला सांगितलं की एका बाणात तुला आटवून टाकतो. समुद्र घाबरला त्या ठिकाणी, समुद्राने मार्ग दाखवला बघा. एवढी ताकद प्रभू श्रीरामांची. अहो रावण की ज्यानं देवाला हरवलं होतं या रावणानं, त्या रावणाचा वध प्रभू रामचंद्रांनी केला, कुंभकर्णाला मारलं, असे मोठे महाभयंकर राक्षस प्रभू रामचंद्रांनी मारले बघा. तर बांधवांना आता वेळ आली ती ऐकण्याची की सर्वश्रेष्ठ कोण? तर बांधवांनो, सर्वश्रेष्ठ आहे देवादेव mahadev, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, ज्या अखंड या सृष्टीची सुरुवात तेच आहे आणि या सृष्टीचा शेवट सुद्धा महादेवच आहे. म्हणून सर्वश्रेष्ठ हे mahadev आहेत बघा. तर सुंदर असं हे रहस्य 10 धनुर्धरांचं जर आवडलं असेल आपल्याला तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आणि आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहतात त्या गावाचं नाव नक्की शेअर करा, कारण प्रत्येकाला आपल्या गावाचा अभिमान हा नक्की असायला पाहिजे. आपल्या गावातील रहस्यमय माहिती, रहस्यमय मंदिरं जर माहिती असेल आपल्याला पुराव्यासहित आम्हाला नक्की कळवा, त्याच्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. जय हिंद, जय भारत.